नमस्कार मित्रांनो, Prajakta got form YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. माझं नाव गोपीनाथ बोकेफोडे, राहणार धोत्रे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आज दिनांक 24/6/2025चा व्हिडिओ. मी यापूर्वी पण पाठीमागले व्हिडिओ टाकलेत. कोरड्या चाऱ्यावरती आज साधारण 4.5 महिन्याचं सक्सेस शेळीपालन मी करून दाखवलं आहे. 4.5 महिन्याचं. त्याच्यामध्ये प्रामुख्याने हा जो भुसा आहे, भुसा म्हणण्यापेक्षा जो राजमा आहे, राजम्याचं टरफल आहे बघा हे. आणि ह्याच्यामध्ये अतिशय अतिशय सोयीनं किंवा चवीनं हे राजमाचं सर टरफल खातात सर. बघा हे. म्हणजे कोरड्या चाऱ्यामध्ये तुम्ही राजमाचं टरफल म्हणजे काय, राजमाचं फोलकट असतं, शेंग, त्याचं जे वेस्टेज असतं पडलेलं, हे अतिशय शेळ्या इतकं म्हणजे चवीनं खातात की सांगायचं काम नाही. हे आज साधारण 4.5 महिने झालं. याच्यामध्ये कोरडा चारा प्रामुख्याने मी 90% वापरला होता उन्हाळ्यामध्ये. माझ्याकडं कसल्याही प्रकारचं जमीन नसल्यामुळे हिरवा चारा मला अवेलेबल नव्हता. तर मी साधारण 7 ते 8 एकरामधलं जवळजवळ तूर, मूग, हरभरा, परत ज्वारी किंवा ह्याचं आपलं सॉरी हरभरा, ह्याचं जवळजवळ 5-7 व्हरायटीज मी साधारण ह्याची जमा केलेली आहे स्टॉकमध्ये. आता माझ्याकडं साधारण नाही नाही म्हटलं तरी 7 ते 8 टन माझ्याकडं सध्या कोरडा चारा अवेलेबल आहे. आणि हा मला पावसाळ्यामध्ये खूप म्हणजे महत्त्वाचा मला ठरायला लागला आहे, म्हणजे मला काम यायला लागला आहे. तुम्हाला जर शेळीपालन करायचा जर उत्साह असेल तर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे ह्या 2-3 महिन्यामध्ये ह्याचा स्टॉक करून ठेवायचा, जेणेकरून तुम्हाला हे पावसाळ्यामध्ये कोरडा चारा उपयोगी येईल. आणि महत्त्वाचा विषय मांडायचा तुम्हाला की आता वेळ आहे साधारण 7:30-8ची वेळ आहे. याच्यामध्ये ज्यावेळेस आता हिरवा चारा शक्यतो भरपूर भरपूर प्रमाणात उपलब्ध झाला आहे, कारण पाऊस जो आहे तो आमच्याकडं 7 मेपासून सुरू झाला, त्यामुळं हिरवा चारा जो आहे तो लवकर आला आहे. आणि एरके हिरवा चारा भरपूर उपलब्ध झाल्या कारणामुळं विषय असा झालेला आहे की जर हिरवा चारा तुम्ही सकाळ सकाळ जर टाकला सकाळ सकाळ, तर तुमची शेळी नक्कीच पातळ संडास केल्याशिवाय राहत नाही. त्याला सर्वोत्तम पर्यायी मार्ग महत्त्वाचा म्हणजे की सकाळ सकाळ पहिल्यांदा कोरडा चारा टाकायचा. सकाळ सकाळ कोरडा चारा टाकायचा आणि कोरडा चारा टाकल्यानंतर तुम्ही अख्खा दिवसभर परत ओला चारा, ओला चाऱ्यामध्ये हे आहे माझ्याकडं शेवग्याच्या शेंगाचे शेंगा असतात त्याचा पाला, परत चिंचेचा पाला आहे, महत्त्वाचं शेवरी आहे, पेरूची पण पानं अधूनमधून झाडाची पानं टाकतो आणि आंब्याची पण पानं. हे असा हिरवा चारा भरपूर मुबलक अवेलेबल आहे. त्यामध्ये घास पण अधूनमधून टाकतो. तर ह्या व्हरायटीज शेळीचा विषय असा आहे की शेळी जास्त असा ओला चारा म्हणजे ओला चारा असो किंवा कोरडा चारा असं जास्त खात नाही. थोडं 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 शेळी खाते, असं म्हशीसारखं किंवा गाईसारखं शेळी खात नाही असं भरपूर असं. त्यामुळे शेळीपालन तुम्ही करू शकताय. असं काय काही जणांना टेन्शन येतं की बाबा आपण शेळीपालन केल्यानंतर काय होईल काय नाही, शेळी किती खाते किती नाही. पण मित्रांनो, शेळी गरिबाची म्हणतात गाय आहे, तसं शेळी थोडंसं हे करते, कमी खाते. फक्त एक विषय, नासधूस लय करते शेळी. तर नासधूससाठी पर्याय हा आता बघा, एक शेळी तेव्हा ते तेव्हा हे शेळी जे आहे ना बाजूला बांधलेली आहे, दुसऱ्याला पण खाऊ देत नाही, स्वतःही खाऊ देत नाही आणि उधळते ते पाठीतलं. अशा काही खोडील शेळ्या असतात, त्यामुळे थोडं थोडं हिला बाजूला बांधलं आहे, पण ते खाली पडलेलं पण ते खातात परत. नाही असं नाही, थोडंसं ताणलं का नाही त्यांना चाऱ्यासाठी तर ते खाली पडलेलं पण खातात, असा काही विषय नाही. जर तुम्हाला शेळीपालन करायचं असेल तर तुम्ही शेळीपालन करू शकता, काही अडचण नाही. थोडंसं नियोजन जर केलं, कोरडा चारा ओला चारा, मागील व्हिडिओमध्ये मी टाकला आहे की ओला चारा पण कसा कशा प्रकारे द्यायचा, कोरडा चारा कसा द्यायचा, त्याप्रमाणे तुम्ही शेळीपालन करू शकता. आणि असं काही नाही की ओला चारा, आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या शेळ्यांना खुराक नाही बरं का चालू केलेला, आणि कसल्याही प्रकारचं खुराक मी चालू केलेलं नाही, तरीसुद्धा शेळ्यावरती बघा तेज बघा कसं आहे, असं लुसलुशीत तेज आहे. तुम्ही म्हणाल की असं शक्यच नाही, होऊ शकतच नाही, पण हे तेज आहे शेळ्यांचं बघा पूर्ण. आज 4.5-5 महिने होत आले सक्सेस शेळीपालन, कोरडा चारा असं म्हणायला टायटल द्यायला हरकत नाही. अतिशय सुंदर प्रकारे त्यांची वाढ झालेली आहे आणि ह्यांना क्रॉस केलेलं नाही मी. मग अतिशय महत्त्वाचा विषय, ह्यातली एकही शेळी गाभण नाही, अतिशय तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं. तर ह्यांना क्रॉस मी आता एक बोकडं वगैरे आणून क्रॉस करणार आहे साधारण एक 10-12 दिवसामध्ये. त्याच्यामध्ये शक्यतो गावरान बोकडं आणण्याचा विचार चालला आहे, क्रॉस करायचा. 4.5 पहिलं काय मी आणताना पाट्या आणल्या होत्या, आता साधारण 4.5 महिने आता पूर्ण ह्याचं रूपांतर शेळीमध्ये झालं आहे. ह्यातली एकही शेळी गाभण नाही मित्रांनो, एकही.
व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तुमच्या काय अडचणी असतील तर सुचवा, माझ्या काय चुकले असतील तर तेही सुचवा, त्यामध्ये सुधारणा करेन मी. धन्यवाद.